सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखिल भारतीय किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं चांदवड येथून विविध मागण्यांसाठी पायी लॉंग मोर्चा काढण्यात आला. अखिल भारतीय किसान सभा व भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या माजी आमदार कॉम्रेड जी पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथून विविध मागण्यांसाठी Nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येतोय. त्यांच्या मागण्या: कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित किमान दोन हजार रुपये, त्यासोबत आधारभाव निश्चित करून कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवण्याचे धोरण जाहीर करावे, त्यासोबत कसणाऱ्या कब्जात असलेले चार हेक्टर पर्यंतची वनजमीन असणाऱ्यांच्या नावे करून द्यावे, सातबाराचे कब्जेदार सदरील असणारे नाव लावावे, सर्व जमीन असणारा लायक असा शेरा मारा व अंदाज दावे मंजूर करावेत, शेतकऱ्यांच्या शेतीला लागणारी वीज ही सलग चोवीस तास द्यावी, शेतकऱ्यांची थकीत वीज बिले माफ करावी, सोलर वीज पुरवठा करावा, सध्याच्या महागाईचा विचार करून गरीब शेतकरी, शेतमजूर, कामगारांवर, झोपडपट्टीत राहणाऱ्यांना, गरिबांना मिळणारा प्राधान्य मंत्री आवास योजना व शबरी घरकुल योजनेचे अनुदान एक लाख चाळीस हजार रुपये वरून पाच लाख करावे व वंचित गरीब त्यासोबत लाभदारांचे नवीन सर्वे करून या सर्वांना त्यांची नावे देत प्रत्यक्ष यादीत समाविष्ट करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी विविध आंदोलनकर्त्यांनी आपले मत व्यक्त केले.
हा मोर्चाचा आमचा एकच हेतू आहे. आज नांदगाव, येवला, चांदवड हे जे तालुके हे अत्यंत दुष्काळी दुष्काळग्रस्त तालुके आणि त्याच्यात यावर्षी पाऊसच पडलेला नाही आहे. तर त्याच्यात शेतकऱ्यांनी काय दोन चार बिघे कांदे लावले होते, त्या कांद्याच्या याच्यात शेत शेतकऱ्यांनी कसा बसा तो कांदा काढणीपर्यंत आणला टँकरनं पाणी भरून. परंतु आज भाजप सरकारने, केंद्र सरकारने ती निर्यात बंदी केली. ती निर्यात बंदी शेतकऱ्यांच्या अत्यंत धोक्याची झाली शेतकऱ्यांसाठी. म्हणजे शेतकरी आज त्या निर्यात बंदीनं मारला गेला. त्याचे कष्ट होते ते कष्ट आज मातीत मि मिळाले ते कष्ट. आणि त्याच्यावर जे कर्जबाजारीचा डोंगर होता तो डोंगर जशाचे तसा या भाजप सरकारमुळे राहिला. आणि त्याच्या विरोधामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष चांदवड चांदवड ते Nashik इथून लॉंग मार्च काढत आहे या भाजप सरकारच्या विरोधात. का शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, हीच आमची एक मागणी आहे. त्याच्या विरोधात आम्ही भाजप सरकारच्या विरोधात लढत आहोत.
हे सरकार आमची वाली येळसांड करतात. मग आता चाललोय आम्ही सगळ्यांनी जातोय तिथं. आम्ही जेव्हा मागणी पूर्ण करील, आम्हाला जेव्हा सात बारा उ देईल तेव्हाच आम्ही तिडून उठणार आहे. आमचं रक्त सांडलं तरी चालल, रस्त्याने एखादी मेली तरी चालल भाऊ, पण आम्ही त्या सरकारला सोडतच नाही आता.
आजचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अ, Nashik जिल्ह्याने जो काही निर्णय घेतला अ, पक्षाच्या जिल्हा कमिटीने, तर त्या जिल्हा कमिटीचा जो निर्णय घेतला का या देशामध्ये अ, राज्यामध्ये जे जनविरोधी धोरण वापरणारे भाजपाचे सरकार आहे मोदीच्या, त्या भाजपाच्या सरकारने जनतेच्या ज्या कष्टाला अ, ठोकरून आणि श- शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचं काम हे चालवलेलं आहे. म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा ज्या शेतकऱ्यांच्या हिताचे जे कायदे आहेत अ, ते कायदे अ, जनते अ, सरकारने राबवले पाहिजे. त्याच्यानंतर स्वामीनाथन आयोगाचे जे काही अ, शिफारसी आहे त्या शिफारसी लागू केल्या पाहिजेत. शिफार अ, उत्पादन खर्चाच्या आधारे दीडपट भाव हा शेतकऱ्याच्या शेतीमालाला मिळाले पाहिजे. आणि खास करून चांदवड तालुका व नांदगाव, येवला, मालेगाव, अ, देवळा तालुका या तालुक्यांमध्ये अ, खास करून शेतकरी कांदा पिकवतो. तो कांदा आज शेतकऱ्यांच्या अ, शेतीमालात आहे, पण या राज्यातल्या व केंद्राच्या सरकारने त्या कांद्याचे भाव पाडून टाकले आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त केले. पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा असा एक पक्ष आहे का शेतकऱ्याला आत्महत्या करू नका, आपल्या हक्कासाठी लढा, रस्त्यावर या आणि जो अ, जे सरकार आपल्या विरोधात आहे त्या सरकारला अ, भाग पाडा आपल्या अ, शेतीमालाला भाव देण्यासाठी. याच्यासाठी आम्ही हा लॉंग मार्च काढलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयात.
चांदवड येथून मुंबई आग्रा महामार्गावर Nashik येथे लॉंग मार्च हा रवाना झाला असून या संदर्भात विविध मान्यवरांनी देखील या लॉंग मार्चमध्ये सहभाग नोंदवला आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.